तर आमदार देवेंद्र दादा भुयार यांनी तुमच्या या परिसरामध्ये कोणकोणती कामे केली?
देवेंद्र दादा भुयार यांनी प्रज्ञा कॉलनी मोर्शी या परिसरामध्ये आमच्या विहाराला अ, खुर्च्या दिल्या आणि संगीत अ, संगीतासाठी जे वाद्य लागते ते वाद्य दिले, सोलर लाईट दिले.
मुलांसाठी जे जे साहित्य लागते अभ्यासाकरता ते साहित्य दिले आणि जिमचं सामान दिलं. महिलांसाठी, पुरुषांसाठी जे आवश्यक वस्तू आहे आरोग्यासाठी ते आम्ही दररोज येतो. म्हातारे लोक येतात, म्हाताऱ्या बाया येतात आणि व्यायाम करतात ते.
कुकडे आजी बोलत आहे. देवेंद्र दा का बरं निवडून आले पाहिजे? त्यांना म्हाताऱ्यासाठी खूप केलं आहे, शिबिर घेतले आहे. आमच्या त्या शिबिरापासून आम्हाला फायदे झाले आहे. मी त्यांना बेंच बेंच द्या म्हटलं तर माझ्या घरी बेंच आपोआप आला आहे. मला काही माहिती नाही, पण आला आहे. असे कामं करत राहते सांगितल्यावर, म्हणून देवेंद्र दादा निवडून आले पाहिजे अशी इच्छा आहे.
समजलं त्यांच्या बोलण्यातून की ते तरुण मुलांच्या जास्त पाठीशी आहेत. तरुण मुलं घडवणे, जसं म्हणतात की गावचा विकास कसा झाला पाहिजे, नुसतं नाल्या आणि सडका झाल्या म्हणजे गावाचा विकास होतो असं नाही, तर त्यांचं शिक्षणावर जास्त जोर दिसला मला आणि आरोग्यावर दिसला. तर जे तरुण पिढीला जे सांभाळून ठेवतात असा आमदार जर निवडून आला तर आम्हाला निश्चितच आनंद होईल.
भुयारदादांनी जे अभ्यास केला, इन्स्ट्रुमेंट दिला, त्यापासून मुलांना खूप फायदा होत आहे. आणि जेव्हापासून अ, त्यांनी इन्स्ट्रुमेंट दिलं, मुलं वाढले आमच्याकडे. पहिले मुलं ना स्टार्टिंगला दहा बाराच राहत आणि नंतर पंचवीस तीस झाले. आता तर चाळीसच्या जवळजवळ मुलं आहेत.
आतापर्यंत जे जे आमदार आपण पाहिलेले आहेत, पाहिले आहेत आपण पाच वर्षा अगोदर किंवा, पण ते असे आहेत की गरिबाकडं जातात, प- म- म्हणजे जिथं बोलवलं तिथं ते जातात. युवा मुलांना, शिकलेल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे.
धडाडीचे कार्यकर्ते आहे, त्यांच्यासारखा वक्ता, नेता, आमदार मला आजपर्यंतही दिसले नाही. जसं बोलतात तसंच करतात.
आपण काय म्हणतो त्याला, हा ह्या जातीचा तो त्याचा भेदभाव म्हणजे हा नाही कर पाळत नाही.
भेदभाव कधीही पाळत नाही.
आम्हाला वाटते शंभर टक्के तेच आले पाहिजे.
काम करत आलोय, काम करत राहू.